नमस्कार मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की मी मामीसोबत किती फ्री वागत होतो आणि माझी मामी माझ्यासोबत कशी वागत होते. आता आम्ही दोघं एकमेकांना आवडायला लागलो होतो आणि त्यातच कळालं की माझे मामा नऊ दहा दिवसाकरता बाहेरगावी जाणार होते. ही संधी मी कसं सोडू? इथपर्यंत आपला व्हिडिओ झाला होता. आता त्याचा पुढचा भाग. मामी म्हणे, जास्त चावट जोक मारू नका. चुकून तुम्हाला दिसले ते आज. तुमच्या मामा व्यतिरिक्त दुसरे कोणीच बघितले नव्हते या अगोदर. मी म्हटलं, चला आज तुम्ही बघितलं ना, मग आजच्या दिवस घेऊन दे मजा. मी म्हटले, कुठे बघू दिले तुम्ही तर लगेच वर झाल्या. असं म्हणून मामीला बस हं पुरे चावटपणा असं मजाक मस्ती करत आमचे जेवण झाले. मामीने सगळे कामं आवरले व मामीने माझे व तिचे अंथरूण एकत्र केलं होतं. मला झोप येत नव्हती. मग मी माझे कपडे काढले व फक्त चड्डीवर उभा राहिलो. मामी शेजारी झोपायला भेटलं आहे त्या विचारानेच माझा, समजून घ्या तुम्ही मित्रांनो, खूप फुगला होता. फक्त चड्डीवर असल्याने माझा तंबू खूप मोठा दिसत होता. असंही माझा, समजून घ्या मित्रांनो तुम्ही, मोठा व जाड होता. मला राहवत नव्हतं. मी उभ्यानेच मध्ये हात घालून हलवू लागलो. माझे जोरजोरात श्वास चालू झाले होते. माझा आवाज ऐकून मामीने रजाईतून तोंड बाहेर काढले आणि ती मला बघत राहिली. मी माझा हलवत होतो. मी बघितलं की मामी बघते. मला संधी भेटली होती. मी लगेच उघडा झालो. मला उघडं बघून मामीचे डोळे मोठे झाले. मी किती वेळ हलवत होतो. मामी चोरून चोरून बघत होती. मला समजत होतं की आपलं काम होत आलं आहे. काही वेळाने माझा चीक गळाला. ते मी पुसून टाकला. मला माहिती होते की मामी बघते, पण मी असे दाखवले की जसे मला माहितीच नाही. मी माझा, समजून घ्या मित्रांनो तुम्ही, मामीच्या चड्डीला पुसून खाली झोपलो. पण ह्यावेळेस मी मामीच्या रजाईमध्ये घुसलो. मामी लगेच जोरात बोलली, अहो काय करता माझ्या रजाईत मध्ये का घुसला? मी काहीच उत्तर न देता मामीला घट्ट मिठी मारली. मामी मला म्हणू लागली, अहो काय करता, सोडा ना मला. मामी सोडवण्यासाठी प्रयत्न करत होती, पण मी घट्ट पकडले होते. मला माहीत होतं की मामीच्या मनात माझ्याकडून घेण्याची इच्छा आहे, पण ती सांगत नव्हती. त्यामुळे मी तसाच पूर्ण चिटकू लागलो. मामी नाही म्हणत होती. मामी उठून पुढच्या रूममध्ये पळाली. मी तिच्या मागे गेलो. मामी मला म्हणे, आहो कपडे घाला, असं का फिरताय? मी काहीच न बोलता मामी शेजारी बसलो. मामीचा हात पकडला. तिच्या डोळ्यात डोळे घालून बघू लागलो. मामी जास्त विरोध करत नव्हती हे बघून माझी हिंमत वाढली. मी शेजारी बसून मामीचा गाऊन ओढला आणि मामीचे व्यक्तिमत्व बघण्याचा प्रयत्न करू लागलो. मामीने मला लोटून दिलं व परत किचनमध्ये अंथरुणात झोपली. मी तिच्या मागे गेलो. तिच्या रजाईमध्ये घुसलो. मी म्हणालो, मामी मेरी जान, चल खाको तुझे पाय. असे बोलून मी मामीच्या त्याच्यावर हात ठेवला. मामीने माझा हात झटकला आणि माझ्या एक कानाखाली ठेवून दिली. मला खूप राग आला. मग मी जबरदस्ती करायचं ठरवलं. मग मी मामीच्या अंगावर चढलो आणि मामीचे दोन्ही हात दाबून धरले. मामी ओरडू लागले, आहो उतरा ना खाली, मला सोडा ना, मी तुमची मामी आहे, हे चुकीचं आहे, असं नका करू. मग मी मामीचं तोंड बंद करण्यासाठी तिला किस करू लागलो. वय तेहतीस असूनही मामीच्या ओठात एक अठरा एकोणावीस वयाच्या मुलीसारखा रस होता. मामीचा आज अठरा एकोणावीस वर्षाच्या मुलीसारखी कवळी दिसते. मी तिला खूप किस केले. तिच्या होटात होट घालून तिला बोलून दिलंच नाही. मामी माझ्याकडे रागाने बघू लागली. मामीला समजून चुकले होते की तिचा भाचा तिची मारल्याशिवाय राहणार नाही. आणि मामी सुद्धा आता गरम व्हायला लागली होती. तिचे श्वास जोराने चालू लागले. नाकातून गरम हवा येत होती. मी तिला अजून गरम करण्यासाठी तिचे व्यक्तिमत्व दाबू लागलो. जसे जसे तिचे श्वास अजून जोरात चालू लागले, तिचे हृदय जोरजोराने धावू लागले. मी मामीचे हात सोडले व आता दोन्ही हाताने तिचे व्यक्तिमत्व दाबू लागलो. मामी डोळे लावून एकदम गपचूप पडली होती. जोराने श्वास घेत होती. मी त्याचा फायदा घेतला आणि मामीचा गाऊन तिच्या छातीपर्यंत वर केला. तिने डोळे उघडले व मला म्हणू लागले, परत एकदा विचार करा. त्यावर मी तिला उत्तर दिले, आज मी माझी मामी, मी खूप दिवसापासून तुला समजून घ्या तुम्ही मित्रांनो, वाट बघत होतो, तुझे फोटो बघून हलवतो होतो, आज मी सोडणार नाही तुला. हे ऐकून मामी मला म्हणे, नका असं काही करू, आपल्या नात्याची लाज ठेवा. मामीला त्यावर उत्तर दिले, या क्षणाला आपल्या दोघांचे नाते एकच, तू स्त्री व मी पुरुष, मला फक्त तुला तुझ्या मध्ये दिसत आहे. असे बोलून मी मामीचा गाऊन काढून फेकला, सोबत तिची पण काढून फेकली. आता आम्ही दोघं पूर्ण होतो. मामी इतकी गरम झाली होती की तिच्या आता राहुलं जात नव्हतं, पण तरी ती नाजूक विरोध करत होती. मामीला मी म्हटलो, मामी या दिवसासाठी मी केव्हापासून वाट बघत होतो. मामी मला म्हणे, मला का केलं, मामीवरून डायरेक्ट वैशूवर आले तुम्ही तर. असे बोलून मामीने अचानक मला किस करायला सुरू केले. मी अचानक मामीचे केस पकडून जोरात किस करू लागलो. खाली माझा मामीने पकडला होता, ती त्याला जोराने चोळू लागली. मी तिचा हात पकडला व माझा तिच्यावर ठेवला आणि तिच्यावर घासू लागलो. जसे मामीच्या तोंडून जोरात आवाज निघाला. मामी म्हणू लागली, अहो हे चुकीचं आहे, पण तरी मला खूप भारी वाटत आहे, किती मस्त आहे तुमचा. मी मामीचे व्यक्तिमत्व चोळू लागलो. वैशू मामी अजून जोराने सुस्कारे सोडू लागली आणि म्हणाली, घ्या तुमच्या मामीचं दूध पिऊन, दाबा अजून जोरात, कुस्करा, लाल करा त्या व्यक्तिमत्वाला. मी अचानक सगळं थांबवलं. मामी माझ्याकडे बघून म्हणाली, अहो का थांबलाय, काय झालं, आता नाही का तुम्हाला तुमची मामी? असं म्हणून माझा पकडला आणि वर ठेवला. चला तुमचा घोडा तयार आहे, लावा ना मला, तुमच्या मामीला घोडा लावा. तुमच्या मामीचे पकडायचे आहे ना तुम्हाला ना, एवढं गरम करू नका, थांबू नका आता. मी हसलो व म्हणालो, मला माहिती होतं मामी तू किती तापलेली आहे. तुझ्या तोंडावरूनच मला समजत आहे की मामाकडून तुझं समाधान होत नाही. मामीच्या तिथे नेम लावला आणि एक जोऱ्याचा मारला. मामी जोऱ्यात ओरडली आणि म्हणाली, अहो काढा, खूप दुखत आहे, एवढं मोठं कसं काय झालं तुमचं? ही मामीच्या ओरडण्याकडे लक्ष न देता परत एकदा जोऱ्याने लावला. मामी अजून जोऱ्यात ओरडली. मी तिसऱ्यांदा लावला, त्याने माझा पूर्ण मामीच्या आतमध्ये गेला. मामीची एवढी टाईट होती की मला तीन वेळा लावावे लागले. माझा गळाला. मामीच्या डोळ्यात पाणी आले. अहो किती मोठा आहे तुमचा. मी मामीला म्हणालो, अहो वैशू मामी तुमची खूप टाईट आहे, मला तीन वेळ लागले.
पूर्ण लोटायला. आता मी आणि मामी इतके उत्तेजित झालो होतो की आम्हाला काहीच समजत नव्हते की आमचं नातं काय आहे. आम्हाला फक्त आमच्या शरीराची भूक भागवायची होती. मी हळूहळू माझा मागे पुढे करायला लागलो. जशी मामी कणायला लागली, तिचा तो आवाज किती भारी वाटत होता. ज्या मामीला यायचे स्वप्न मी किती वर्षापासून बघत होतो, आज तीच मामी माझ्या खाली होती. मी माझा वेग वाढवला. कचा कचा मी मामीला लागलो. मारा मारा, अजून तुमच्या मामीची मारा, मला तुमचा खूप आवडलाय, फाडा माझी फाडा, माझी पाणी काढा. मामीला काही सुचत नव्हते. मामी जोराने एकच म्हणत होती, अहो मला माझा मामीच्या घाला घासत होता. मामीच्या टाईटने माझा खूप घट्ट पकडला होता. मी मामीला म्हणालो, मामी आज माझी इच्छा पूर्ण झाली. मी रोज तुम्हाला वागताना बघून विचार करायचो की तुझी कधी मारता येईल. तुझे ते गोरे गोरे व्यक्तिमत्व, त्याच्यावर ते काळे निप्पल काय भारी दिसतात, खूप आहे. मग मामी, मी माझ्या लाडक्या मामीला होतो, तिचं करत होतो, तिचे ते व्यक्तिमत्व दाबत होतो. मग मामी आता तिच्या चरम सीमेवर होती. तिचा आज मी चांगलाच मोडला होता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ मी तुमच्याकरता घेऊन येईल. त्याकरता धन्यवाद. पुन्हा भेटू.